हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा आणि खूप मस्त makeup घेऊन आलेली आहे. तर आजचा हा makeup आहे होळीसाठीचा makeup. तर व्हाईट ड्रेस मी घातलेला आहे आणि होळीसाठी आपल्याला कलरफुल आणि खूप छान सिम्पल makeup करायचा आहे आणि त्यासाठी खूप साधा सोपा makeup मी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही जसं बघितलं की मी आधी टोनर लावला, त्यानंतर टोनर स्प्रे केल्यानंतर आता ही मी मॉइश्चरायझर क्रीम जी आहे ती मी माझ्या चेहऱ्यावर व्यवस्थित लावून घेत आहे, कारण मॉइश्चरायझर क्रीम खूप महत्त्वाची आहे, कारण आपण रंगांशी खेळणार आहे तर आपल्या स्किनला प्रेप करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता होळी पार्टी आहे म्हणल्यावर थोडासा makeup हवाच नाही का. तर आजचा जो makeup आहे तो खूप जास्ती प्रोडक्ट्स न वापरता फक्त Lakme C C cream वापरून मी करणार आहे. तर इथे सगळीकडे मी बघा इथे असं डॉट डॉट करून लावून घेतलेलं आहे, थोडं जास्तीच लावलं आहे कारण जर असा makeup थोडासा नंतर नंतर कसा होतो ना तो डल पडतो, तर त्यासाठी तो हळूहळू प्रॉपरली ऑक्सिडाईज न व्हावं आणि त्याचबरोबर छान दिसावं म्हणून मी हा थोडासा makeup जास्ती घेतलेला आहे, म्हणजे जी क्रीम आहे ती जास्ती घेतलेली आहे. जसा जसा तो जो फाउंडेशन किंवा जी ती क्रीम आहे ती सेट होते तसं तसं ती तुमच्या स्किनमध्ये ब्लेंड होते आणि त्यानंतर ती अजून व्यवस्थित ब्लेंडेबल आणि खूप छान दिसते. कारण तुम्ही स्टार्टिंगमध्ये पिक्चर्स तर बघितलेच की किती खूप सुंदर आपला जो makeup आहे तो झालेला आहे आणि त्यामध्ये असं वाटतही नाही आहे की आपण खूप जास्ती क्रीम लावलेली आहे. त्यामुळे तर इतका सोपा makeup आपण Lakme C C cream करून हा करतोय. आता ह्यानंतर आपल्याला फक्त कॉम्पॅक्ट घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो कुठला कॉम्पॅक्ट असेल तो तुम्ही वापरू शकता. तर इथे मी मॅकचा कॉम्पॅक्ट हा ड्यूप आहे, तर हा मी मॅकचा कॉम्पॅक्ट घेतलेला आहे, खूप छान आहे हा पण. आणि हा मी न जनरली साध्या माझ्या मेकअपसाठी डेली मेकअपसाठी वापरत असते, तर तुम्ही हा वापरू शकता. आणि आता आहे कलर्स, तर आपल्याला कलर्सशी खेळायचं म्हटल्यावर कलर्स थोडेसे हवेच नाही का, त्यामुळे मी हा हिलरी रोडाचा पॅलेट घेतला आहे जो कलरवाला आहे. तर ह्यासाठी मी तुम्हाला सांगते एक आयशॅडोची नवीन टेक्निक मी करते आहे. या टेक्निकसाठी आपल्याला एक थोडासा फ्लफी ब्रश पाहिजे ज्यामध्ये आपल्याला ब्लेंडिंग नको, जास्ती झंझट नको, त्यासाठी एक ब्लेंडिंग ब्रश मी घेतला आहे. हा पुना स्टोअरचा ब्लेंडिंग ब्रश आहे. तर हा मी पिंक डॉटवर घेतला आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित फक्त डोळ्यांवर डॅब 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 केला. तुम्ही बघू शकता कितला किती इव्हनली तो स्प्रेड झाला आहे. आणि त्यानंतर टिप ऑफ the eyes म्हणजे आपल्या आयलिड्सवर मी गोल्डन शिमर ॲड करते आहे, कारण थोडासा गोल्डन चमक आपल्या डोळ्यावर असायलाच हवी, थोडंसं आईजला शायनी दिसायला हवं, त्यामुळे मी गोल्डन शिमर ॲड करते. मला खूप जास्ती हेवी आय makeup नको आहे, त्यामुळे मी जास्ती इथे कलर्स अप्लाय करत नाही, फक्त एक पिंक शेड दिला आहे कारण माझ्या ड्रेसला तो पिंक शेड आहे. आणि ह्यानंतर आता मी अप्लाय करते आहे फेसेस कॅनडाचं काजळ, जे अप्रतिम काजळ आहे त्याच्याच मदतीने मी आयलायनरसुद्धा लावून घेते आहे. कारण मी जसं तुम्हाला सांगितलं की खूप कमीत कमी प्रोडक्टमध्ये मी आजचा जो माझा हा होळीचा makeup आहे तो मी करते आहे. आणि तुम्हाला सांगते, काजळने केव्हाही तुम्ही जर का आयलायनर अप्लाय कराल ना, ते कधीच निघणार नाही, ते जास्ती वेळ टिकून राहील. ही माझी जी ट्रिक आहे, ही माझी जी टिप आहे, ही नक्कीच लक्षात घ्या, ही तुमच्या नक्कीच कधीतरी कामाला येईल. आता आपली वेळ आहे मस्कारा लावण्याची. तर आता आपण मस्कारा लावतोय. मस्त हा मस्कारा हायपर कर्ल मस्कारा आहे आणि हा मस्कारा मी आज माझ्या आयलॅशेसवर, लोअर अपर दोन्हीकडे आणि आयब्रोजलाही लावून घेतलेला आहे. आता मी करणार आहे कॉन्टोर. त्याचमधला रेड डार्क कलर घेतला आहे आणि त्याने थोडासा कॉन्टोर शेड करते आहे. जस्ट कॉन्टोर शेड करणार आहे. इथे आपण जास्ती अप्लाय करणार नाही, नाहीतर चेहरा लाल लाल होऊन जाईल. अप्लाय केल्यावर फक्त ब्लेंड करायचं आणि मग झालं. आणि त्यानंतर लिप्सवर लिप बाम आणि त्यानंतर ब्लू हेवनची ही माझी नवीन लिपस्टिक जी खूप महत्त्वाची आहे, म्हणजे छान आहे, ती मी इकडे वापरलेली आहे. सगळ्यांचे लिंक्स तुम्हाला खाली मिळून जाईल. त्यामुळे तर असा हा जो मी makeup केला, ह्याला जे कुठले प्रोडक्ट्स आणि जे कुठल्या ज्वेलरी, कुठलेही ड्रेसेस मी घातलेले आहे त्याची सगळ्यांचे तुम्हाला लिंक्स किंवा कोड्स खाली मिळून जातील. कारण हे जे कानातले आहे हे आणि जो ड्रेस मी घातला आहे तो मी मीशोवरनं घेतलेला आहे. त्यामुळे कसा वाटतोय तुम्हाला माझा हा आजचा लुक आणि कसा वाटतोय तुम्हाला सगळा ओव्हरऑल हा Holi makeup look, simple, subtle आणि एकदम साधा कसा वाटतोय हे मला नक्कीच कळवा. आणि त्याचबरोबर अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील आणि अजून कुठले कुठले makeup लुक्स बघायला आवडतील हे सुद्धा मला कळवायला सांग म्हणजे चुकू नका. नक्कीच मला खाली कमेंट करा आजचा हा makeup, होळीचा हा makeup लुक तुम्हाला कसा वाटला. साधा, सिम्पल आणि कमीत कमी प्रोडक्टवाला makeup लुक आहे. व्हिडिओ जर का आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.